ठीक आहे. आता याच्या आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं आपण की होममध्ये काय काय ऑप्शन्स आहेत, त्याच्यानंतर इन्सर्ट बघितलं. बरं, बाकीचे जे काही आपण ऑप्शन्स घेतले त्यात काही डाऊट आहे क्लिअर करायचं ते? ठीक, आपण सांगत जावं तुम्ही, नाही समजलं तर एकदा दोनदा तर मी रिपीट करतो. ठीक आहे, तुम्ही बोललात तर मी रिपीट करणार, नाही तर मग पुढे कंटिन्यू आहे असं चालू आहे. ठीक आहे, ओके, स्टार्ट करूया आपण वर्ड. Then application open करून घेतलं. ठीक, त्याच्यानंतर आपलं इन्सर्टपर्यंत झालेलं आहे. नेक्स्ट ऑप्शन आहे ड्रॉ. आपण ड्रॉमध्ये सिम्पल त्याच्या नावातच आहे, आपण ड्रॉ करू शकतो. पेन्सिल एखादी मी सिलेक्ट करून घेतली, असं मी काही ड्रॉ करून घेऊ शकतो. ठीक आहे, किंवा एखादं मी टेक्स्ट वगैरे काहीतरी लिहिलं असेल काय. ठीक आहे, आता याला मला मार्क करायचं आहे. आपण जर समजा एखाद्या पेजवरती काय लिहिलं त्याला आपण हायलाईट करतो, बरोबर ना? तसं मला काहीतरी हायलाईट करायचं असेल, मग याच्यामध्ये कलर वगैरे मी घेऊ शकतो कुठला आपला पाहिजे असेल तर. ठीक आहे, म्हणजे ते जरा जाड असं दिसेल. ठीक आहे, ते मी घेतलं आणि याच्यावरती असं हायलाईट केलं आहे. असं आपण जे पेपरवरती आपण अशाच पद्धतीने करता येणार, तर ते मी काम करू शकतो. ठीक आहे, आता मी इरेझरला जातो, इरेझरमध्ये मी फक्त वर क्लिक करत जातो त्याच्यावरती, पुन्हा ते सगळं निघून जाईल. ठीक आहे, इरेझर बंद करून घेतलं. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे डिझाईन. आता डिझाईनमध्ये फर्स्ट याला समजा मी सिलेक्ट करून घेतलं, इथं मी जातो कलरमध्ये, चेंज होतोय का बघा. मी त्याला थोडंसं वाटलं साईज थोडी चेंज करतो. बरं, कलर चेंज होतोय का? होतोय चेंज? नाही होतोय ना? ठीक आहे, ओके. किंवा याला मी सिलेक्ट जरी करून घेतलं, याच्यामध्ये काही कलर चेंज होतोय का? फॉर्मॅट चेंज झाला पण सेम असं दिसत नाही. ठीक आहे, मग आपण काय करायचं, होम टॅबमध्ये जायचं. होम टॅबमध्ये हे जे काय आहेत स्टाईल, या स्टाईलमधलं कुठलंही एक तुम्ही सिलेक्ट करू. याच्यात मोर ऑप्शन्स आहे, कुठलंही एक तुम्ही सिलेक्ट करा. जर त्याला आपण एखादी स्टाईल अप्लाय केली, त्याला आता मी थोडं साईज मोठी करते, हे समजेल. डिझाईनमध्ये आता मी जातो थीममध्ये, होते का चेंज? म्हणजे जर त्याला आपण एखादी स्टाईल अप्लाय केली तरच ते होणार. आता पुन्हा कलरमध्ये दिसतं, ठीक आहे, पुन्हा फॉन्टमध्ये बरं. ओके, जर तिकडून आपण एखादी स्टाईल अप्लाय केली तर आपल्याला दिसणार, नाही तर दिसणार नाही. हे सगळे ऑप्शन त्यासाठीच आहेत. ठीक आहे, नेक्स्ट ऑप्शन आहे इथं पेज बॅकग्राऊंड. आपण डिझाईनमधून पेजला बॅकग्राऊंड देऊ शकतो. ठीक आहे, त्यापैकी फर्स्ट ऑप्शन आहे वॉटरमार्क. ठीक आहे, वॉटरमार्कमध्ये आपण काय करता येतं की पेजला एक आपण वॉटरमार्क घेता येतं. जसं की आपण आता युनिव्हर्सिटीचे असतील किंवा बोर्डचे आपण आन्सर शीट बघितले असतील, त्याला बॅकग्राऊंडला एक त्यांचा लोगो असायचा, तो म्हणजे त्याला वॉटरमार्क इफेक्ट म्हणून. मग आपण समजा यातलं एखादं रेडीमेड घेतलं, समजा लाईक मी सॅम्पल नावाचं आहे. आता कुठेही जर समजा आपण गेलो की एक सर्टिफिकेटचा फॉर्मॅट टाकवा किंवा एखादं मला गव्हर्नमेंटचं कुठलं पेज पाहिजे असेल तर ते आपलं सॅम्पल पेजमधून मिळतं.
ठीक आहे. कॉलेजमध्ये पण काही असे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, त्याच्या पाठीमागं सॅम्पल असं लिहिलेलं असतं, जो की वॉटरमार्क आहे. ठीक आहे. तर असं आपण करू शकतो की सॅम्पल पेज आहे म्हणून वगैरे. किंवा आता त्या सॅम्पलच्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाईप करायचं. वॉटरमार्कमध्ये कस्टम वॉटरमार्कमध्ये टेक्स्ट वॉटरमार्कला जायचं आणि वॉटरमार्क सॅम्पल आहे इथं मी कट करतो सगळं. तुम्हाला जे काय नाव द्यायचं असेल ते तुम्ही द्या. ठीक आहे. जसं की मी दिलं स्माईल. ठीक आहे. त्याच्यानंतर कलरमधून तुम्ही एखादा कलर सिलेक्ट करू शकता, करून घ्या. ओके करून घेतला, डायरेक्टली बॅकग्राऊंडला तुम्हाला तो वर्ड येणार. ओके. आता जसं मी टेक्स्ट टाकलं तसं बॅकग्राऊंडला एखादी मी इमेजसुद्धा देऊ शकतो. ठीक आहे. जी तुम्हाला इमेज पाहिजे असेल ती तुमच्या पी सीमध्ये डाउनलोड करून घ्या. पहिला वॉटरमार्कमधून कस्टम वॉटरमार्कमध्ये जायचं. इथं वरती एक ऑप्शन आहे पिक्चर वॉटरमार्क, सिलेक्ट पिक्चरला आपण क्लिक करू. इथून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन सर्च पण करता येते. ठीक आहे. मी डायरेक्टली काय ब्राउजमधून घेतो कारण माझ्याकडे आता आहे एक. ठीक आहे. यातलं तुम्ही कुठलंही घ्या, तुम्हाला जे पाहिजे असेल ते. ठीक आहे. ओके करा. एक ती इमेज तुमचं वॉटरमार्क म्हणून दिसेल. ठीक आहे. आता पुन्हा तुम्ही वॉटरमार्कमध्येच क्लिक करा, कस्टम वॉटरमार्कलाच क्लिक करा, पिक्चर वॉटरमार्कमध्ये आता थोडंसं ते ब्लर दिसते, मला थोडंसं डार्क पाहिजे असेल ते, तर इथे एक ऑप्शन आहे वॉश आउट वगैरे, त्याला तुम्ही क्लिक करा आणि ओके करा. थोडंसं तुम्हाला डार्कमध्ये दिसेल. नॉर्मल ब्लर आहे ते, पण हे बॅकग्राऊंडलाच जाणार. ठीक आहे. तुम्ही असंही ठेवू शकता जर डार्क दाखवत असेल तर. ठीक आहे. जर तुम्हाला हे काढून टाकायचं असेल तर वॉटरमार्कमध्येच इथं ऑप्शन आहे रिमूव्ह वॉटरमार्क, काढून पण टाकता येतं. नेक्स्ट ऑप्शन आहे पेज कलर. आता पेज कलरमध्ये एक तर सिंगल आपण कलर असा अप्लाय करू शकतो. ठीक आहे. पुन्हा पेज कलरमध्ये मोर कलर म्हटलं तर काय एक्स्ट्राचे कलर्स आहेत ते प्रत्येक टॅबला सेमच आहेत. ठीक आहे. पुन्हा कलरमध्ये खाली फ्री रिफ्रेश म्हणून आहे, याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे ग्रेडियंट. तर तुम्ही आता वन कलर म्हटलं तर काय एकच कलर येणार आहे. टू कलरमध्ये इथे एक कलर आहे, दुसरा कलर तुम्ही खाली सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे. तुम्हाला जो पाहिजे असेल ते घेऊन. ओके. खाली तुम्ही जर पॅटर्न्स घ्या, डिझाईन्स, जो तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल त्याच्यावरती क्लिक करा, then okay करा, तसा पॅटर्न तिथे बॅकग्राऊंडला आखल्यावर. ठीक आहे. पुन्हा पेज कलरमध्येच फिल इफेक्ट्समध्येच नेक्स्ट ऑप्शन आहे टेक्स्चर. तुम्ही असे वेगवेगळे टेक्स्चर अप्लाय करू शकता. ठीक आहे. आता तुम्हाला एक्झामला काही प्रश्न असतात की अप्लाय पेपर बॅग टेक्स्चर, तर तो खाली बघायचं नाव काय आहे, हं? कुठलंही असू शकतं. अप्लाय स्टेशनरी टेक्स्चर, तर तुम्ही हेच सिलेक्ट करायचं आणि ओके करायचं, ते बॅकग्राऊंडला लावा, एक टेक्स्चर झालं. त्याच्यानंतर कलरमध्येच फिल इफेक्टमध्ये नेक्स्ट ऑप्शन आहे पॅटर्न. तुम्ही असे वेगवेगळे पॅटर्न पण देऊ शकता, तुम्हाला जे पाहिजे असेल ते घ्या.
ठीक आहे. फोरग्राऊंड कलर एखादा तुम्ही सिलेक्ट करून घ्या, बॅकग्राऊंड कलर एखादा तुम्ही सिलेक्ट करून घ्या, तर म्हणजे पाहिजे असेल असं. ठीक आहे. ओके केलं तरी होतं. ठीक आहे. परत पेज कलरमध्ये फिल इफेक्टमध्ये लास्ट ऑप्शन आहे पिक्चर. तुम्ही ह्या इन पेपरला बॅकग्राऊंडला इमेज पण देऊ शकता. ठीक आहे. पिक्चरला जायचं, सिलेक्ट पिक्चरला जायचं, सेव्ह, एखादी इमेज आपण सिलेक्ट करून घेऊ. ठीक आहे. हे बॅकग्राऊंडला अप्लाय झाले नाही का, याच्यावरती आपण टाईप करू शकतो. ओके. पुन्हा पेज कलरमध्येच नो कलरमधलं ते रिमूव्हसुद्धा करता येतं. ठीक आहे. त्याच्यानंतर page border, last option, page बॉर्डरला click करा आपण. पेज बॉर्डरमधून आपण पेजला बॉर्डर सेट करता येते. त्याच्यामध्ये आपण पहिला बॉक्स, शॅडो किंवा थ्री डी कुठलंही एक तुम्ही सेटिंग सिलेक्ट करा. ठीक आहे. हाय असं अप्लाय करायचा आहे, हाय असं अप्लाय करा अप्लाय. ठीक आहे. पेज बॉर्डरमध्ये तुम्हाला जर स्टाईल पाहिजे असेल, स्टाईल कुठली तरी एक सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे. ओके करा. ठीक आहे. प्लस पेज बॉर्डरमध्ये तुम्ही हे दोन्ही पण सेटिंग घेतला, कलर पाहिजे असेल तुम्ही कलर पण घ्या. ठीक आहे. पुन्हा पेज कलरमध्ये लास्ट ऑप्शन आहे तो म्हणजे आर्ट. अशा आपण वेगवेगळे आर्टसुद्धा देऊ शकतो. कुठलं तुम्हाला पाहिजे असेल ते सिलेक्ट करायचं आणि ओके, हे बॉर्डरला हे ना. ठीक आहे. बरे रिमूव्ह पण करूया आता. पेज बॉर्डर ननला क्लिक करा, ओके. हे तुम्ही तिन्ही पण ऑप्शन एकाच वेळेला वापरू शकता हा. जसे की मला वॉटरमार्क पाहिजे आहे, लाईक समजा मी एखादा वॉटरमार्क देतो. ठीक आहे. कलर काय पाहिजे असेल तर तुम्ही कलर अप्लाय करा. ठीक आहे. पेजला कलर तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. आणि पेजला बॉर्डरसुद्धा तुम्ही देऊ शकता, जे तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल ती. ओके. असं हे तिन्ही पण तुम्ही एकाच वेळेला यूज केला तरी पण चालू शकेल. ओके, समजलं ना? डाऊट आहे का? परत सांगायला पाहिजे नक्की ना? एवढं पण करून घेऊ, स्टेप बाय स्टेप आपण घेऊया, एक एक ऑप्शन पण घेऊया. ठीक आहे. रोज खरं ते करून बघा, प्रॅक्टिस करा, नाही काय समजलं पुन्हा मला विचार, मी रिपीट करू. ठीक आहे. आणि प्रत्येक ते सेव्ह करा फोल्डरमध्ये, करताय का? नाही करताय ना? सेव्ह कर प्रत्येक तुम्ही जे
पाहिजे ना आपल्या नावाच्या.
हा इथं तुम्ही सेव्ह करा प्रत्येक फोल्डरमध्ये तुमचं कसं. ठीक आहे.